बघा, आज आमच्या पूर्वाच्या वडिलांनी भाजीला आणलंय. तर हे आणली कोथिंबीर, कोथिंबीरची पूर्ण गड्डी आणली. हे आहे भेंडी. हे बघा भेंडी. भेंडी कशी आणली हो?
50 रुपये अर्धा किलो.
किलो. 50 रुपयाचे अर्धा किलो. भाव तर वाढल्यात. हे बघा फ्लावर आणलाय, फ्लावर. त्याच्यानंतर काकडी, काकडी पण आणली. काकडी कसं तोंडी लावायला चांगली लागते खायला काकडी. त्याच्यानंतर मिरच्या पण आणल्या त्या. हिरवी मिरची दिसते का मिरची? हे बघा हिरवी मिरची पण आणली, हिरवी मिरची. त्याच्यानंतर ही चिगळाची भाजी. माहिती आहे का ही भाजी कशाची आहे इथे? ही आहे चिगळाची भाजी, जी गावाकडं खूप येते उसामध्ये. ही छान लागते चवीला चिगळाची भाजी. त्याच्यानंतर हे बघा कांदापात, कांदापात पण आणली. हिरव्या भाज्या खाल्लेल्या चांगल्या असतात. त्याच्यानंतर आणले ते बघा सफरचंद. सफरचंद कसे मिळाले?
160.
160 रुपये किलो. बघा काय भाव वाढले. त्याच्यानंतर केळी पण आणलेत. हे आहेत केळी, केळी पण आणलेत डझनभर. कसं सकाळी पोरावांना नाश्त्याला बरे पडतात, ज्यूस वगैरे करून देता येतोय, त्याच्यासाठी केळी. आणि ही आहे चिगळाची भाजी. तुमच्या घरात आवडती का चिगळाची भाजी आणि भाकरी? त्यानंतर काकड्या पण आणलेत, 1 किलो आणलेत. फ्लावर, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि भेंडी. नाही नाही म्हणलं तर एक 300 रुपये तरी गेले असतील ह्याला. आणि डाळीची आमटी आणि भात करते. त्याच्यानंतर भाकरी पण करायच्यात. आम्हाला रोज लागतं डाळीची आमटी.